गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी सकाळ सकाळ राडा काढलाय. कपाट आवरलीत काल आणि आज सगळं क्लीन करायचं चाललं. हे आमचे श्रीषा. श्रीषा, तुझा अवतार बघा कसं झालाय. <laughs> बाहुलीसोबत खेळते है ना? काय करते श्रीषा? कुणी आणली बाहुली? काकीने बाहुली आणली ना तुला? हा, दे मला, दे दे मला, दे दे. श्रीषाचं कार्टून बघत बघत चांगलं खेळणं चाललंय. तर मी आता आवरून घेते. लय बघा तुम्ही, बोललं नाही होत. अकाउंट एकाच्याच अकाउंट ओपन करता येतं का?
काय नाही, अकाउंट नाहीये.
बघ आपण
हा.
यूट्यूबचं. भैया दमले.
हा.
सगळे कपडे श्रीषाचे त्याच्यात बड्डेची. अयो अयो, वाव. श्रीषा, कशी बावली केली अग? आता कशी होती बाहुली? माझं चाललंय काम, रूम आवरायचं. भया, हिचे तर कपडे झाले. कपडे वाळत नाही ना, म्हणून आम्ही मशीनला लावतो पिळायला. आज माझं काहीच काम नाही झालं, आज हिचं सगळं झालं. आता मला स्वाती फरशी पुसू लागणार आहे. <laughs> हा ना स्वाती?
नाही, मला नोट्स काढायचे.
बघा किती आगाव आहे.
अजून आहे बाया.
अजून आहे, जा मग आण. बघा माझा राडा घरातला एवढा. आणि ना इकडं सगळं वरती लय सामान होतं, सगळं दिवाणमध्ये टाकून दिलं आता. तर वर श्रीषाने तर आज आंघोळ पण नाही केली. ई. <laughs> खुर्चीवर पडशील. शिवांची तारीख डिक्लेअर झाली दिवाळीच्या सुट्ट्यांची. पेपर तर नाही झाला अजून. हिची काय आहे? तुम्ही आधी जाणार का मी आधी जाणार?
6-7 दिवस तेव्हा.
बघ. 9, 1, 2, 3, 4, 18 बाळा.
ते मरडे त्याला दिवाळी येणार आहे.
हा, पाडवा जाऊ ना.
एक, दोन, तीन. तो दिवस काय सोडायचा?
<laughs> पाडवाला जायचं हिला.
2, 3, 4, 5, 7, 6, 7,
11 आणि 12 एक.
11, 12, 2 तारखेपर्यंत आहे ना? माझ्याचे अजून किती ठरले नाही. किती वरच असेल ना काय का?
12 दिवस सुट्ट्यात. मग आता आम्ही कधी जावा?
हा, आमचं पाणी संपलंय, पोरं माळाला गेल्यात.
श्रीषा कुठे?
हा का? का 12 दिवस सुट्टी आहे. दोघी संगत जायचं, संगत यायचं, संगत जायचं, का 6-6 दिवस जायचं?
तुम्ही सांगा कमेंट्स करून. मला तर असं वाटतं सोबतच जायला पाहिजे बरं का, पण घरी कोण करायचं? आईला रानातली कामं असतात ना, म्हणून. मला तर असं झालंय कधी सुट्ट्या लागतात, कधी मी मम्मीकडे जाते.
संगत तुमच्या आधी तर आता मला होतं.
मला व्हायला पाहिजे का तुला? मला किती श्रीषा किरकिर करते.
तुमच्या वरीच जीवनचर्या फक्त किरकिर, त्याचा आवाज येतोच आम्हाला पण.
इथं सुट्ट्या लागतात.
समू बाळा, तेवढी साडी आण रे, ताईची साडी मळती.
2 तारखेला शाळा चालू.
पाय भरून आली नाही, पाणी नाही.
ए श्रीषा कुठे गेलती?
समू काढून ताईच्या रूम मध्ये टाकी.
आधीच पाणी नाही टाकीला, लाईट गेली आपली. आता कसं पाय धुऊ ग तुझं?
हे काय हे काय? राहू दे, मम्मी सुट्ट्या मोजी ती आता.
श्रीषा ए ए अंगाला नको ना माझ्या. चल चल.
तुम्ही बोलले होते ना एकमेकींना उचला, आज उचलून दाखवतो. हा बघा मी कशी दिसते. हे साडीचं प्रमोशन आहे माझ्या, जर कोणाला आवडली असेल तर नक्की त्या पेजवर जाऊन घ्या. आणि ही ताईची साडी,
कशी दिसते आहे
दोघींच्या साड्या सेम सेम आहे. पप घातलाय मी आज.
माझी साडी, कशी दिसते?
हा चला चालू.
तुम्ही म्हणले होते ना, कमेंट करून सांगितले होते स्वातीला उचलून दाखवा म्हणून. आता मी स्वातीला उचलणार आहे, बघू.
हा उचला.
जर अंगाचा ढिलं होतं.
पदर खोच ना.
पण मी का
हा.
बघू आता माझ्यात ताकद किती आहे.
उडी मार स्वाती. हा, उडी मार की मसी.
मी का उडी मारू? नाही, इतकं नाही.
येतंय
फोटो काय?
उलट उभ.
स्वाती काय सहज होत तुला मग?
सर नाही दिसते अशी नाहीये, काडी पैलवान आहे, पण अशी. हा.
असं नको.
नाही हो आई.
मी उचलून दाखवू का मी?
नाही, माझं न भरतील.
मी दाखवू का उचलून?
बस.
मी उचलू शकते आई, अशी उचलू शकते.
बाई, डोकं फुटतं माझं.
ये घसार सांग, घसार.
उडी मारायची.
एक, दोन. आई, ताई तुमच्यापेक्षा आई. ताई लय जड होती. ताई दिसत अशी नाही. हा, ताईचे हाडकं मजबूत आहे.
तू उचलते का? उडी मारायची, उडी म्हणजे उचलता येते. फार खालून.
चले बघ आता जाम.
आमच्याकडे हा का किती पाऊस येतोय आणि हे नखरं चालले त्यांचे. बघा किती पाऊस आहे, नुसते चिक चिक. श्रीषा आली का माती खाऊन? आ काय करते? कुठे गेलती? असं नाही जावं, आजारी पडन.
तशी नाही, अशी आहे. अशी आहे.
चिक्क मोत्याची माळ होते ग दिस तोळ्याची ग. आता आम्ही रील बनवणार आहे अशी. आमच्या रीलला लाईक करा. बघा, आम्ही ब्लॉग बघतोय, आमचा ब्लॉग आम्हीच बघतोय. ही काय आमच्या रूममध्ये झोपली हो बाहेर. तिला जा मग तुझ्या रूम मध्ये पण एवढंच तुला वाईट वाटत, जा पळ.
आमचे व्हिडिओ बघायला आम्हालाच लय मज्जा वाटते, लय भारी वाटतं.
श्रीषा नक्की कोणाची पोर आहे?
श्रीषा, तू कुणाची आहे? माझी का काकीची? माझी का काकीची? <laughs> श्रीषा, सांग ना, तू कुणाची? श्रीषा, तू कुणाची आहे? माझी आहे ना? मम्मीची आहे ना? श्रीषा, भाऊ कुठे गेले ग? श्रीषा, भाऊ कुठे गेले?
भाऊ कुठे? भाऊ?
नाही, भाऊ आले, भाऊ आले. तुमच्या इकडे पाऊस आहे का? आमच्या इकडे लय पाऊस आहे. हा का? हे आमचं शेत किती छान आहे ना? श्रीषा, कोण आहे ते? श्रीषा, कोण आहे ते? लयच आवाज येतोय. ऐ, तुला काही झोपायला नाही लावलं हो बाहेर.
हे हॅलो गाईस, तर आज मी आलेली शेळ्या चारायला, कारण की आमची रानातली कोथिंबीर उपटतात आणि पाऊस सारखा मध्ये मध्ये चालूच आहे. बघा आता पण आभाळ आलेलं आहे, सारखा पाऊस मध्ये मध्ये चालू असतोय. त्याच्यामुळं आज घरी काम करायला तेच आहे फक्त, त्याच्यामुळे जास्त लोड आलाय त्यात. अयो, त्याच्यामुळे आज मी शेळ्या चारायला आलेली. मला काही एवढा अनुभव नाही त्यातला, पण आले. आणि त्या सारख्या लांब पळतात. काही शेळ्या तिकडे आहेत. वातावरण किती छान आहे बघा ना. या काय तिकडे गेल्यात, काय इकडे आहे, काय तिकडे आहे. कशा शेळ्या चारू मी? वैताग आणला पार त्यांनी. सवय नाही ना, आई चारीत असते, आज आई रानात आहे ना, त्याच्यामुळं. एवढी चिखलाची आहे आमची कोथिंबीर, लय चिखल आहे रानात. तिला बाजार सुद्धा नाही आहे, 6 रुपयाने गेली फक्त. परवडत का सांगा तुम्ही? त्या शेळ्या जायच्या एखाद्याच्या रानात. चला बाय.
बघ बघ, चल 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 चल.
ए चला बाय बाय करा. Good night Shrisha, good night, good night, bye bye, good night. <laughs> ए.